अकोल्यातील बाळापूर तालुक्यातील वाडेगावात क्षुल्लक कारणावरून दारूच्या नशेत एका तरुणावर चाकूने सपासप चार वार केलेत. दरम्यान दारूच्या नशेत असलेल्या सराईत गुन्हेगार प्रवृत्तीचा तुषार भटकर याने मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास राहुल जंजाळ या तरुणाला शिवीगाळ करत चाकूने प्राणघातक हल्ला केलाय. यामध्ये राहुल हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने खाजगी रुग्णालयात सध्या अतिदक्षता विभागात राहुलवर उपचार सुरू आहेत. या दरम्यान दुसरीकडे राहुलचे नातेवाईक या प्रकरणी बाळापूरच्या पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता तब्बल चार तास त्यांना पोलिसांनी बसवून ठेवले, असा आरोप राहुलच्या नातेवाईकांनी केलाय. या दरम्यान रात्री तीन वाजताच्या सुमारास संतप्त झालेल्या नातेवाईकांनी बाळापूरहून थेट अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले. अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयात गेल्यानंतर बाळापूरच्या पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे.
मी जेवण करून बाहेर जात असताना मला एका मुलाने जातीवरून शिवीगाळ केली. अं, भटकर म्हणून मुलगा आहे, तुषार नाव आहे त्याचं, आणि त्याने माझ्यासोबत परत वाद घातले आणि माझ्यावर अं, एकटं पाहून चाकूने अं, प्राणघातक हल्ला केला. दारू पिऊन असल्यामुळे विनाकारण वाद झाला जातो. नाही, त्यांच्या आणि माझा काही वैयक्तिक वाद नव्हता. दारू असल्यामुळे कोणाला पण रोडने जात असले त्यांना शिव्या देत होते, त्यामुळे त्यांनी वाद घातला. ते बस स्टँडवर कमीत कमी पाच सहा जण होते आणि मला मारायला तो एकटा आला होता. माझी एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याने जातीवादी शिवीगाळ केली. राहुल जंजाळ.
माझ्या मुलावर चाकूने हल्ला झाला सर आणि त्याला दोन चार वार केले.
हं.
तो दवाखान्यात ॲडमिट आहे. आम्ही बाळापूरला गेलो होतो सर रिपोर्ट द्यायला. तिथं काही रिपोर्ट घेतला नाही आमचा.
हं.
चार घंटे
चार घंटे आम्हाला तिथं बसून ठेवलं आणि मग बाहेर काढून दिलं.
आता कुठं आले तुम्ही?
एस पी
आम्ही एस पी ऑफिसला आलो.
तिथं पण न्याय कोणी द्यायला तयार नाही.
आपण
आता तुमची काय मागणी?
आम्हाला न्याय पाहिजे. आता पोलीसवाले उडवाउडवीचेच उत्तर देऊन राहिले सर.
उडवाउडीचे उत्तर देऊ राहिले सर पोलीसवाले.
रामदासपेठ पोलीस स्टेशनला जा म्हणतात, इथं नाही.
ते म्हणतात आता बाळापूरून इथं आलं, इथून इथून म्हणतात आता ते रामदास पेठमध्ये जा, तिथं तुमचं बयान होईल. म्हणजे आम्हाला इकडे तिकडे फिरूनच राहिले ना सर.
आम्हाला इथं काही नाही करत.
रातचे तीन वाजले, दहा वाजतापासून सर हेच चालू आहे आमचं.
दहा वाजतापासून आम्ही तीन चार वाजून राहिले इथं सर आम्हाला.
चार वाजू राहिले साहेब.
हं?
हं.
आम्ही आमचं म्हणणं आहे आम्ही इथंच बसतो ना.
म्हणजे आईची तब्येत बी खराब झाली नाही.
अजूनही ते आरोपी गावात तर मोकाट हिंडून राहिले सर.
बरं.
ते आमदाराचे नाही फोन येऊन राहिले.
माझं एकच म्हणणं आहे की त्याला अंदर करा.